इथेनॉलवरून नफा आणि नुकसानीबाबत चर्चा. इथेनॉलवरून सोशल मीडियात गडकरींवर टीका. नितीन गडकरींना बदनाम करण्याचा प्रयत्न. मुंबईतील सीएसएमटी रेल्वे स्थानकाखाली सापडले भुयार. ब्रिटिशकालीन भुयार असल्याची माहिती. एकोणीसशे सत्तरच्या दशकातील भुयार असल्याची ही माहिती. मुंबईच्या प्रभाग रचनेवरील हरकतींवर आजपासून सुनावणी. आजपासून पुढील तीन दिवस सुनावणी. प्रारूप आराखड्यावर चारशे अठ्ठ्याऐंशी हरकती आणि सूचना दाखल. नाशिक महापालिका प्रभाग रचनेच्या हरकतींवर सुनावणी सुरू. पालिकेच्या एकतीस प्रभाग रचनेबाबत एकूण एक्क्याण्णव हरकती. तीन सदस्यांची संख्या ठेवल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचा आक्षेप. सतराव्या छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलनाचं पुण्यामध्ये पाच ऑक्टोबर रोजी आयोजन. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे यांची माहिती. वर्ध्याच्या विजय गोपाळ येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये कायमस्वरूपी शिक्षक नाहीत. शाळा व्यवस्थापन समितीसह पालकांनी ठोकलं शाळेला कुलूप. अमरावतीतील मेळघाटातील बावीस गावं स्वातंत्र्य काळापासून अंधारातच. गावात वीज येण्यासाठी वन विभागाची परवानगी आवश्यक. राजस्थानी महिला मंडळ शाळेच्या विद्यार्थ्यांची गिरगाव चौपाटीवर समुद्र किनारी स्वच्छता मोहीम. बाप्पाच्या विसर्जनानंतर मुंबईतील समुद्र किनारी स्वच्छ ठेवण्यासाठी एक चांगला प्रयत्न. नवी मुंबईच्या अटल सेतूवर भीषण अपघात. कारची डंपरला जोरदार धडक. गाडीचं नियंत्रण सुटल्यानं अपघात. अपघातामध्ये एका व्यक्तीचा जागीच मृत्यू, तर कार चालक यामधनं बचावला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज चौदावी सुनावणी बीडमधील मकोका न्यायालयात पार पडणार सुनावणी. सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर राहणार का याकडे पाहणं महत्वाचं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.